काही प्रस्थापित पक्षांनी या आंदोलनाचं चुकीच्या पद्धतीने श्रेय घेण्याचा प्रयत्न केला. ते श्रेय घेण्यापासून आम्ही त्यांना अडवलं.
जय भारत. Jagruti News आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दर्शको, आपण बघितलं असेल की आज शास्त्रीनगर येथे MPSC UPSC या विद्यार्थ्याचं आंदोलन सुरू होतं आणि त्या आंदोलनाला वंचित बहुजन आघाडीच्या वतीने पाठिंबा देण्यात आला. वंचित बहुजन आघाडीचे शहराध्यक्ष ॲडव्होकेट अरविंद तायडे त्यांच्यासोबत उपोषणाला बसले होते, परंतु पोलिसांनी या उपोषणाची आंदोलनाची धास्ती घेतली आणि सगळ्या कार्यकर्त्यांना विद्यार्थ्यांना अटक करण्यात आलं. परंतु विद्यार्थ्यांच्या काही मागण्या पण मान्य झालेल्या आहेत. आता आपल्यासोबत उपोषणकर्ते वंचित बहुजन आघाडीचे शहराध्यक्ष ॲडव्होकेट अरविंद तायडे त्यांची आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया.
3 दिवसापासून पुणे शहरात महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून MPSCचा अभ्यास करणारे विद्यार्थी शास्त्री रोडवरती पुण्यातील आंदोलनाला बसले होते. 4 मुलं हे उपोषणाला बसले होते आणि त्याच्यानंतर वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांच्याशी माझा फोन झाला. साहेबांनी आम्हाला या विद्यार्थ्यांच्या आंदोलनाला सपोर्ट करण्याचे आदेश दिले आणि ते सपोर्ट करण्याचे आदेश दिल्यानंतर आम्ही वंचित बहुजन आघाडी सक्रिय सहभाग घेऊन त्या विद्यार्थ्यांच्या आंदोलनाला पाठिंबा दिला.
आपला चहा सांची चहा. संपर्क 9130061066.
मी स्वतः ॲडव्होकेट अरविंद तायडे, वंचित बहुजन आघाडी पुणे शहराचा अध्यक्ष म्हणून त्या विद्यार्थ्यांसोबत आज दुपारी 12 वाजल्यापासून आमरण उपोषणाला बसलेलो होतो. त्याच्यानंतर काही प्रस्थापित पक्षांनी या आंदोलनाचं चुकीच्या पद्धतीने श्रेय घेण्याचा प्रयत्न केला. ते श्रेय घेण्यापासून आम्ही त्यांना अडवलं की हे आंदोलन विद्यार्थ्यांनी सुरू केलं, विद्यार्थ्यांसाठी सुरू केलं, म्हणून विद्यार्थ्यांनी सुरू केलेलं आंदोलन हे विद्यार्थी संपवतील, त्यांची भूमिका काय आहे हे आम्ही पोलीस प्रशासनाला सांगत होतो. परंतु दुर्दैवाने या ठिकाणी जो आयोग आहे, MPSCचा आयोग असेल किंवा शासन असेल, यांनी कुठलेही ठोस आश्वासन मात्र विद्यार्थ्यांना दिले नाही. 3 मागण्या होत्या फक्त, की जी 25 ऑगस्टला रविवारी एका दिवशी पहिले IBPS ची परीक्षा जाहीर झाली, त्याच्यानंतर MPSCच्या आयोगाने सुद्धा त्याच दिवशी परीक्षा जाहीर केली, तर ती एका दिवशी असलेल्या 2 परीक्षा ह्या वेगवेगळ्या तारखेला घ्याव्या ही एक मागणी होती. त्याच्यानंतर ॲग्रिकल्चरच्या 258 जागा ह्यांची सुद्धा जाहिरात करून त्या जागा भरण्यात याव्या ही दुसरी मागणी होती. आणि तिसरी मागणी अशी होती की जो संयुक्त पेपर आहे त्या संयुक्त कंबाईन पेपरच्या 15,000 जागा ह्या त्या ठिकाणी शासनाने काढाव्यात, अशा 3 मागण्या होत्या. परंतु विद्यार्थ्यांच्या पदरात या आंदोलनातून काही पडलेलं नाही. वेगवेगळ्या प्रस्थापित पक्षांनी हे आंदोलन गुंडाळलं. फक्त एकच मागणी विद्यार्थ्यांची मागणी झाली की एका दिवशी ज्या 2 परीक्षा होत्या त्यापैकी एक IBPS ची परीक्षा रविवारी होणार आहे 25 ऑगस्टला, पण दुसरी MPSC ची परीक्षा ही कधी होणार आहे याचं सुद्धा नोटिफिकेशन शासनाने किंवा आयोगाने काढलेलं नाही. म्हणून आम्ही विद्यार्थ्यांच्या पाठीशी आहोत. तिथेही आंदोलनाला होतो, आमरण उपोषणाला सुद्धा मी त्या ठिकाणी बसलो. आणि
मला का अटक करण्यात?
आम्हाला विद्यार्थ्यांना मदत केली म्हणून, विद्यार्थ्यांच्या आंदोलनाला आम्ही जाहीर पाठिंबा दिला म्हणून, विद्यार्थ्यांच्या मागण्या मान्य व्हाव्या म्हणून आम्ही वंचित बहुजन आघाडीचा अध्यक्ष म्हणून मी या ठिकाणी आमरण उपोषणाला बसलो म्हणून पोलीस प्रशासनाने आम्हाला अटक केली होती. आता आम्ही सकाळपासून दुपारपासून या ठिकाणी अटक होतो. आता आमचे नावं वगैरे लिहून आम्हाला या ठिकाणी समज देऊन पोलीस प्रशासनाने आम्हाला रिलीज केलेला आहे.
आता तुमची काय मागणी आहे?
आता आमची मागणी एवढीच आहे की विद्यार्थ्यांना न्याय मिळाला पाहिजे. हे महाराष्ट्रभरातून विद्यार्थी येतात, विद्यार्थ्यांच्या ज्या मागण्या शासनाकडे आणि एमपीएससी आयोगाकडे ज्या पेंडिंग आहेत त्या मागण्या शासनाने लवकरात लवकर पूर्ण कराव्या अशी मागणी आमची आहे. या मागण्यांसाठी ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांनी सुद्धा या विद्यार्थ्यांना सहकार्य केलेलं आहे. सकाळीच बाळासाहेबांनी कालच ट्विट केलं आणि त्या ट्विटमध्ये सांगितलेलं आहे की या ठिकाणचं महाराष्ट्रामध्ये असलेलं बीजेपीचं सरकार आणि एकनाथराव शिंदे साहेब मुख्यमंत्री यांना विद्यार्थ्यांचं अहित करण्याचा, विद्यार्थ्यांना फसवण्याचा हा छंद झालेला आहे असं ट्विट ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांनी केलं आणि आम्ही आमरण उपोषणासहित सक्रिय पाठिंबा या विद्यार्थ्यांच्या आंदोलनाला दिलेला आहे.